मित्रांनो, जय शिवराय. आणि बऱ्याच मुलाखती बघितल्या. शेठजी, ताई 3-4 दिवसांपासून सोशल मीडियावर जर म्हटलं बैलगाडा क्षेत्रात तर तेच झळकत आहे दोघं. पण आपल्या चॅनलवरती मुलाखत ही होती पहिलीच आणि ही सखोल होणार आहे, कारण सगळेच प्रश्न गुपित होते. सगळे प्रश्न विचारायचे, शेठजींना विचारायचे, ताईंना विचारायचे, ताईंची पण मुलाखत घेऊ. पण वेळ काढून, आणि काल मला पण वेळ नव्हता, काल मी लेट रात्री इथं पोहोचलो, त्यावेळेस ताई नव्हत्या, शेठजी कामात होते, त्याच्यामुळे मुलाखत झाली नाही. शेठजी, प्रथमतः मैदान संपन्न झालं आणि चांगल्यारीत्या संपन्न झालं. तुम्ही जे डोक्यात घेतलं ते सार्थ ठरलं कुठंतरी.
नाही, केलं प्रयत्न, आमच्या परीने प्रयत्न केलं. आता सक्सेसिव्ह रेट हा तुम्ही आम्ही लोकांनी द्यायचा आहे. आता आम्हाला आमच्यापर्यंत तो प्रयत्न केला, पहिल्यांदा नवीन अनुभव होता आमचा. बघूया आता उद्यापासून रिव्ह्यू येतील कशा काय.
आता मी तर म्हणजे ते या गोष्टीला एक शब्द वापरल की हे नेमकं बैलगाडा क्षेत्रातलं लग्नघर म्हणावं का तुमचं द्वार?
<laughs> नाही, कसं आहे,
ज्या ज्या पद्धतीने आपण बघतो की लग्न घरी जे प्रसंग असतात, ज्या पद्धतीने तयारी चालू असते, हळदीच्या दिवशी पाहुणे रावळे येतात, मग त्यांचा पाहुणचार असेल, जेवणाची व्यवस्था असेल, कपडे लत्ते असेल, आहेर असेल, या सगळ्या गोष्टी करता सगळा तसा प्रकार हा कालपासून परवापासून आपण बघतो इथं mathurafarmवर.
चालाय हो, खरं आहे तुमचं. आम्ही 3 दिवस झालं, टोटल 4 दिवस झाले बिझी आहे आणि 4 दिवस झालं आमच्या जेवणाची अशाच पंक्ती पडत राहिले. ते 4 दिवस झालं, पहिल्या दिवशी पण होत्या, दुसऱ्या दिवशी होत्या आणि आज पण आहेत. कारण आलेले लोक सगळी लांबून आले आहेत आणि लांबून आलेला माणूस आपल्यापाशी येऊन परत उपाशीपोटी जाणं किंवा मोकळ्या रिकाम्या पोटी किंवा रिकाम्या हाताने जाणं आम्हाला ते बरं वाटलं नाही. आमच्यापर्यंत जेवढं होईल तेवढं आम्ही केलं आणि आता झालं, आज सक्सेस झालो, म्हणजे चांगल्या पद्धतीने पार पडलं.
नेमकं बऱ्याच बऱ्याच जणांच्या या ठिकाणी कमेंट असतील की नेमकं काय साध्य करायचं होतं
नाही, हिची इच्छा होती.
शेटजींना, ताईंना काय साध्य करायचं होतं?
नाही, हिचं कसं म्हणणं आलं की बाबा एक वेळ आपण गाडा मालक झालो, गाडा म्हणजे बैलगाडा, बैल सांभाळून बघितली, तयार करून बघितली, पळवून बघितली, आता एकदा आयोजन करून बघूया. तर मी म्हटलं हिला तुला होईल का, तर हो म्हटली, बघू प्रयत्न करू, कसं होईल तसं होईल, पण ठीक आहे म्हटलं करा. आणि तिनं सक्सेसिव्ह करून दाखवलं. एवढं सोपं नाही, एक महिला एवढ्या ताकदीनं उतरून त्या सगळ्या गोष्टीचं नियोजन करणं एवढं सोपं नाही. पुरुष कसाही करू शकतो, महिलेला एवढं शक्य नाही, पण तिनं करून दाखवलं. ते
कुठंतरी एक आपल्या पत्नीचा अभिमान आहे असं म्हणावं लागेल.
राहायला पाहिजे. आता एवढ्या पद्धतीने एवढ्या उत्कृष्ट नियोजन जर करत असेल तर अभिमान हा पाहिजेच ना.
आणि ताई नेहमी म्हणजे त्यांच्या कृतीतून ते करून दाखवता, घडवून दाखवता. आता बैल घेता वेळेस पण ताईनी तुमच्याकडे ती इच्छा व्यक्त केली, ती इच्छा तुम्ही कुठलीच ते त्या ठिकाणी कमिटमेंट न ठेवता ती इच्छा पूर्ण केली.
नाही, असं होत होतं, तिला पायऱ्याला त्रास व्हायचा, मग ती प्रत्येकाला पायरी मागायची की दादा पैरे द्या हे ते.
हां
मग एक दिवशी म्हटलं थांब, तू चांगला एखादा नंदी घे की जेणेकरून तुला तुला पैरे मागावेत लोकांनी. आणि त्या संदर्भात हळूहळू अभ्यास करत गेलो गेलो, मग अर्जुनचा करार झाला, त्याच्यानंतर आपल्या राजाची खरेदी झाली, गेलो होत घडत घडत गेलं आणि बैलगाडी क्षेत्रानं उत्कृष्टमधलं उत्कृष्ट दिलं.
आणि यश जर बघितलं तर ते असं म्हणता येईल पाचीला पुंजलेलं आहे.
नाही कुठंच आम्हाला असं
कारण ताईचं आपण बघतोय की बॅड लक कुठंच नाही.
नाही, कुठंच नाही.
आपण जर म्हणतो की ताई जसं म्हणत होता की मी पायरा मागितला, मी वायदी देऊन सुद्धा मला पायरा मिळाला नाही, कधी कधी तो बैल मिळाला नाही.
मग सुरुवातीला त्यांचा तो विषय झालेला
आणि ज्यावेळेस अर्जुनचा करार झाला किंवा राजा खरेदी केला, राजा खरेदी करताच ताई महाराष्ट्र केसरी झाल्या, हिंद केसरी झाल्या, म्हणजे तो मान मिळत गेला आणि लगेच ताईने कुठेतरी मैदान ठेवायचा निर्णय घेतला. हा कुठेतरी तुम्हाला असं वाटलं नाही का हा गडबड झाला, इथं गडबड झाली म्हणून, घाई झाली?
नाही मला तिच्यावर नाही, तिच्या गट्सबद्दल मला पूर्ण गॅरंटी होती, ती करू शकते का तर करू शकते, काय विषय नाही.
हम्म.
फक्त आम्हाला वैयक्तिक आम्हाला किंवा आमच्या चिंचाळ्याची जी शिवप्रतिष्ठान मुलं होती त्यांना ह्याचं काही नॉलेज नव्हतं.
हम्म. बर.
आणि हिला फक्त सगळं म्हणजे जवळजवळ 100% म्हणता येईल, 70% तरी 80% नॉलेज तिला होतं, फक्त भरवलं नव्हतं.
हम्म.
पण बाकीचे नियम्स रेग्युलेशन्स बैलगाडी क्षेत्रातलं डीप नॉलेज होतं सगळं, बाकी सगळं होतं, फक्त तो प्रॅक्टिकली त्या गोष्टी उतरलेली नव्हती, तर ती ह्यावेळेस प्रॅक्टिकली करून दाखवलं.
आता याच्यामध्ये तसं जर बघितलं, आयोजक जर बघितलं आपण तर यात्रा कमिटी असती किंवा गावगाडा असतो, तर हे आयोजक दोघं पती पत्नी, तुमचा ग्रुप तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या सपोर्टला आहे, पण पती पत्नी आयोजक आहे आणि हा इतका मोठा वेगळा खर्च करणं,
नाही
तर हे का नेमकं?
नाही कसं आम्ही पहिल्यांदा चिंचाळे गावचं भरतो म्हटलं काही लोकांना देणगी मागितली, त्यांनी दिली, सो म्हणजे अगदी सढळ हाताने दिली.
हम्म.
आणि बाकीचा जो खर्च तो वैयक्तिक आम्हाला घालावा लागणार होता, त्याचं काही माहीत होतं ते.
हम्म.
आणि सुरुवातीपासून मी यांना सांगत होतो, तुम्ही आयोजन करताना पैशाचा विचार कुठेही करू नका, पैसे कमवण्याच्या उद्देशानं अड्डा म्हणजे मैदान भरवू नका, आणि दुसरी गोष्ट नियमाचं कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका.
बरं. हम्म, हम्म.
आता काल आम्ही चिठ्ठ्या काढण्याचं टायमिंग जे दिलं तर ते शार्पली तेच, फक्त टेक्निकली थोडंफार एरर कुठं राहिल्या म्हणजे येणं जाणं म्हणा, सेटिंग लाईट गेली तो भाग वेगळा, नाही तर आम्ही चिठ्ठ्या म्हणा पावत्या थांबवणं सगळं केलं.
हम्म. हम्म.
आज सुद्धा सकाळी 9ला तर 9लाच आम्ही पहिला गट सोडणार होतो, पण थोडंफार म्हणजे कसं झालं, एक तासांचं पाऊस येऊन मेला गेला, त्यामुळे तास दुरुस्त करणं त्यासाठी एक 15 मिनटं लेट झालं. पण आम्ही सांगितल्याप्रमाणे आणि समालोचकांनी सगळ्या त्यांनी त्यांच्या त्यांच्या कष्टाच्या परीनं ते मैदान अगदी यशस्वीरित्या पार पाडलं. आजचं सर्व श्रेय त्या सगळं आम्ही आयोजक असलो तरी समालोचक, झेंडापंच, बाकीचे जे सगळे नियोजन करते जे मैदानात असतात ना त्यांचं म्हणता येईल श्रेय, आमचं काही नाही आजचं.
हां, हां. हम्म. हम्म. तर शेठजी, तुमचा जो व्यवसाय हा पूर्णपणे वेगळा आहे आणि तो व्यवसाय सोडून ह्या क्षेत्रात ताईमुळे कुठेतरी तुम्हाला डोकं लावावं लागतं याच्यात.
नाही आपण तसं मूळचं शेतकरीच ना, आपला खानदानी शेतीच आहे, पण नशिबानं आपण व्यापारात गेलो, त्यात सक्सेसफुल झालो आणि शेवटी मातीशी नाळ जोडल्या.
हां. बरं. हम्म.
भलं कर्नाटकात राहत असलो तरी अर्ध मन इथं आणि अर्ध मन इथं असते.
महाराष्ट्र.
आणि गावची शेती म्हणा, त्या निमित्ताने येणं जाणं राहते, चार लोक ओटा ठेवू चालते, बसणं उठणं होते.
हम्म, हम्म.
क्षेत्र वेगळं असलं तरी पण आपण प्युअरली शेतकरीच आहोत ना.
नक्कीच थोडंसं म्हणजे शेटजींचं तर मुलाखत घेतली आपण, ताईंची मुलाखत घेऊ सविस्तर, कारण की या कार्यक्रमाचे परिपूर्ण आयोजक जर म्हटले, ॲडमिन जर म्हटलं तर ताई आहे आणि ताईची आपण पूर्ण पूर्ण मुलाखत बघा. धन्यवाद शेटजी.
धन्यवाद. नमस्ते.
हो, जय शिवराय. आणि आपल्यासोबत आहे प्रसिद्ध गाडा मालकीन सौ urmilatai माणिक शेठ गायकवाड. कमी वेळेत एक उंच भरारी आणि जे कोणालाही जमणार नाही त्या सगळ्या सीमा पार केल्या आणि आज पुन्हा एकदा सिद्ध केलं की मी खरंच एक गाडा मालकीन आहे. ताई, प्रथमतः तुमचं अभिनंदन आणि मी माफी मागतो महाराष्ट्रातील तमाम गाडा मालकांची, प्रेक्षकांची, की ताईंची जी मुलाखत होती ती मी सगळ्यात शेवट मुलाखत घेतली, पण लेट पण थेट असं म्हणता येईल.
धन्यवाद. नाही नाही, घेतली ना, हा लेट पण थेट.
प्रथमतः तुमचं अभिनंदन करतो, माफी तर मागतो मी, पण ज्या अर्थाने तुम्ही मैदान आयोजित केलं होतं त्या अर्थाने ते सक्सेस झालं.
धन्यवाद.
आता बऱ्याच लोकांच्या पोटात पोट सुरू उठला असेल कुठेतरी, कारण मैदानाचं आयोजन बघता, हां,
आता मी काय सक्सेस म्हणू शकत नाही, समोरच्यानं म्हणावं तेव्हा कळेल सक्सेस झालं की नाही झालं.
मैदानाचं आयोजन बघता आणि ज्या प्रकारे कुठेतरी चांगल्यारीत्या संपन्न झालं तर हे शक्य होत नाही. आता बरेच आपण आयोजक बघतो, बऱ्याच ठिकाणी वादविवाद होता, काही ठिकाणी लोक जखमी होता, बैल जखमी होता, मात्र असा कुठलाच प्रकार झाला नाही.
आज चांगलं मैदान पार पडलं. माझं लय टार्गेट नंदींच्या वर होतं की नंदीला
ते माईकवर लावा, माईकवर लावा.
कुठली इजा व्हाय नाही पाहिजे का, तर मला काल लोकांनी हे केलं, कमेंट केल्या की पुढं खडं काय, पुढं थांबाय पुरेशी जागा नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म,
मला थोडं प्रेशर आलेलं, बापरे असा वाईट कमेंट यायला लागलेत. पण आज सक्सेसफुल झालं. घोटचा सर्जा आपल्या ह्याच्यावर मैदानावर पळाला का तर मला घोटच्या सर्जाचंच टेन्शन होतं काही ती लवकर थांबत नाही, मग बाकी दुसऱ्या नंदींचं एवढं काय नव्हतं.
हम्म. बरोबर, ठीक आहे. थांबत नाही, त्याला खूप गती. ताई, का सुचलं नेमकं कमी वेळेत? म्हणजे हे सगळे प्रकार करून बघताय तुम्ही, वायदी देऊन बघितली, वायदीत सक्सेस नाही मिळालं, बैल खरेदी केला, बैल करार केला, करारामध्ये तुम्हाला सक्सेस मिळालं, पण तुम्ही खरेदी केली त्यातही सक्सेस मिळाला, दुसऱ्याच दिवशी तुम्हाला महाराष्ट्र केसरी बनवलं बैलाने आणि लगेच एक 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्ही डिसिजन घेतलं की आपल्याला मैदान आयोजित करायचं.
हो. हो. नाही, ऍक्च्युली मैदान आयोजित करायचे गावकऱ्यांचा निर्णय होता.
हम्म.
गावकऱ्यांची इच्छा होती की बाबा ना हे दोन नंदी आपल्या गावच्या नावावर पळतेत, तर आपण एक मैदान आयोजन करूया.
हम्म.
गाववाल्यांनी बक्षिसं दिली.
हम्म.
शिवस्वराज्य आमचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपचे युवा पोर आहेत, ते म्हणले की नाही आपण काकी घ्यायचं मैदान, त्यामुळे हे होत गेलं.
बर. हम्म, हम्म.
आणि आता माझं नंदी काहीतरी पुण्य असेल, कोणाच तर आशीर्वाद असतील, म्हणून मी म्हणेन की एवढं टॉपचं नंदी माझ्या नावा, माझ्या गावच्या नावावर पळते.
हम्म. बरोबर. गाडा मालकीन होणं आणि आयोजक होणं खूप मोठा फरक आहे.
गाडा मालकीन लय चांगला आहे, आयोजक होणं नाही एवढं सोपं.
म्हणजे काय तुम्हाला आज काय समज मिळाला?
नाही, आज मला म्हणजे रिलीफ होतं, काय नाही, प्रेक्षक बघून म्हणजे मन भरलं.
हां हां
पण काल परवा तेरवा मला लय प्रेशर होतं की गाड्याच नोंद होत नव्हत्या.
हम्म हम्म
आयोजन एवढं चांगलं करून जर गाडा मालक येत नसतील तर मग मला वाटलं बापरे आपणच कुठे चुकतोय का.
हम्म हम्म
पण झालं, ठीक झालं. मला वाटलं देवाची इच्छा असेल की एवढ्याच व्हाव्या की चांगलं ताईचं मैदान पार पाडावं, सगळ्याचं नियोजन व्यवस्थित करता यावं.
हम्म.
वरुण राजा आज बघताय थांबला होता, आज किती वेळ जाऊन पडतोय.
तर ते थांबला होता तो प्रश्न मी आवर्जून विचारला. मला आता आठवा ना, मी कोणाला तरी मुलाखतीत विचारला की वरुण राजाची कृपा झाली आणि ताईचं मैदान सक्सेस झालं म्हटलं.
हा, झाले झाले. हो हो हो
आणि सगळं झाल्याच्या नंतर म्हणजे अक्षरशः तुम्ही जेवण ठेवलं, ते लोक जेवण करून त्यांच्या त्यांच्या घरी गेल्याच्या नंतर पाऊस आला.
हो.
हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठेतरी देवाचं सहकार्य तुम्हाला होतं, म्हणजे आशीर्वाद होता, सपोर्ट होता, नंदींचा आशीर्वाद होता.
खरंच मला पण वाटतंय की कुणाचं तर नंदीचा असो, आमच्या पूर्वजांचा असो, आशीर्वाद कुणाचा तर असल्याशिवाय हे शक्य नाही होणार.
हम्म
आज एवढं मोठं आयोजन करणं पण जोक नाही की मग माझ्यासारख्या महिलेला, मी ह्यात लय नौखी आहे तशी, कुठला अनुभव नाही काय नाही, तरी पण चला नाही करायचं आहे, एक ध्येय, एक टार्गेट केलं सक्सेसफुल.
हम्म बरोबर.
आता जनता सांगल, गाडा मालक सांगतील.
नेमकं काय काय साध्य करायचं होतं ताई मैदान आयोजन करून?
नाही, मला ॲक्च्युली मला बघायचं होतं नक्की काय असतंय. आपण आता दुसऱ्याकडे गेल्यावर कुणाला किती ट्रोल करू शकतोय, कुणाला किती नावं ठेवतोय.
हम्म
मला पण ही एक गोष्ट अनुभवायची होती, चला एकदा आयोजन करून बघूया.
हम्म
आणि आयोजनात सगळं श्रेय शेटजींना जातंय की शेटजींच्या सारखा पाठीराखा खंबीर साथ होती, म्हणून आम्ही मोठं बक्षीस धाडशी निर्णय घेतलं.
हम्म हम्म बरोबर. ताई, शेटजींना मी एक प्रश्न केला अगोदर, शेटजींची मुलाखत घेतली मी, त्यात एक प्रश्न केला त्यांना की आता तुमच्याकडं लग्नघर कसं असतं? लग्नघर लग्नाच्या एक दिवस अगोदर ज्या पद्धतीने लग्नघर असतं, म्हणजे मी काल आलो, काल जो माहोल बघितला इथं, तर आता मी एक फोटोग्राफर आहे, पेशा माझा फोटोग्राफर आहे, त्याच्यामुळं मी प्रत्येक ठिकाणी गेलो ना की तिथलं जे आयोजन असतं त्या पद्धतीचं आयोजन तुमच्याकडं होतं, म्हणजे एक आयोजक म्हणून.
हा हा, तसा माहोल आहे. हो हो. नाही, ॲक्च्युली मला माझ्या फॅमिली मेंबर वाटते.
हां.
जे जे आले ना, मला माझ्या घरची होती म्हणून मला त्यांना आल्यासारखा त्यांचा पाहुणचार करायचा होता.
पण आता आयोजक जर बघितला तर त्या त्या दृष्टिकोनातून बघत नाही शक्यतो. तुम्ही सुरुवातीलाच बाईट दिली किंवा बरेच लोक बाहेरून येणार, बाहेर जिल्ह्यातून, जसे मराठवाड्यातून, विदर्भातून लोक येणार आहे, त्या लोकांना कुठेतरी राहण्याची खाण्याची व्यवस्था तुम्ही केली.
हो हो, म्हणजे करण्याचा उद्देशच होता की त्यांची पण गैरसोय व्हायला नको आणि नंदींना आराम मिळावा त्यासाठी.
नक्कीच
आता नंदी एवढ्या लांब ट्रॅव्हल करून येणार आणि पाळणार किती, म्हणून मी हा निर्णय घेतलेला होता.
नक्कीच. ताई, याच्यातून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या.
भविष्यात पुन्हा असं आयोजन करताना कुठेतरी दिसेल
बस हाऊस फिटली.
म्हणजे?
पण नाही, जे बी आले माझ्या शब्दाला मान देऊन, जे बी मोठे नंदी पळाले, माझ्या चिंचाळे नगरीत आले, नाथाच्या नगरीत आले, माझ्या मैदानाची शोभा वाढवली.
हां हां हम्म, हम्म,
जे आले त्यांचं मी खरोखर ऋणी आहे. का सांगा की त्यांनी धाडस दाखवून आले माझ्या मैदानाला. कोणी काय सांगितलं फाट्या बारीक आहे त्या, पल्ला कमी आहे, असं तसं.
हम्म, हम्म.
त्या बकासूर लहान पल्ल्याला पळतो तरी पण मामाने आपल्या पल्ल्याला पाठवला.
बरोबर,
किती नशिबाच्या गोष्टी आहेत त्या, पण त्यांनी एवढं मन मोठं करून आले. बस जिंकली मी आताच की जे बी टॉपचे नंदी आहेत ते सगळे आज माझ्या मैदानात पळाले.
सगळे येऊन जात. काय सांगाल ज्याच्यासाठी समजा सगळं काही हे आयोजन त्या बकासूरसाठीच म्हणावं लागेल, कारण की बाकी येऊन गेला आणि हा
नाही, सर्व नंदीसाठी म्हणेन, बक्या तर सोडा, बैलगाडी क्षेत्रातला देव आहे.
हम्म,
त्याच्याकडं म्हणजे मी ऍक्च्युली जवळ गेल्यानंतर ते अनुभवलं की हो, खरंच एवढ्या दिवस सगळी म्हणायची देव देव, पण मी ऍक्च्युली निमसोडच्या मैदानात आमचे एक इन्व्हिटेशन द्यायला गेलती, तिथं गेल्यावर जाणवलं खरोखर एक वेगळी ऊर्जा आहे, बकासूरची एक वेगळीच ऊर्जा आहे.
हम्म, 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 हम्म,
मग मला वाटत होतं एवढं बाहेरचं नंदी आलं, बकासूरनं पण यावं.
हम्म,
मी काल नुसते एक म्हणलं, माझं म्हणजे व्यक्त झाली मी. आज मामाने मोहिलला सांगितलं गेल्यावर ताईच्या फार्म हाऊसला जाऊन या.
हम्म.
मोहिलनं धावटी का होईना भेट देऊन गेले.
बर,
मी आभार मानते मोहिलचं, मामांचं.
शेटजींचा साथ कसा मिळाला? कारण सपोर्ट, सगळं सपोर्ट सिस्टम तुमचं ते.
सपोर्ट सिस्टम देवानंतर कुणाला मानत असेल ते माणिक शेठ गायकवाड.
हम्म,
त्यांचा सपोर्ट आहे म्हणून तर हे सगळं शक्य आहे.
हम्म,
ऍक्च्युली सगळं त्यांचे आहे, कमाई त्यांची आहे, सगळं त्यांचं आहे, तरी पण ते एक स्पिरिट देतात, नाही कर कर तू कर.
हम्म.
त्यामुळे शेटजींना नाही मी कुठंच तुलना करू शकत नाही शेटजींची.
पण ताई कसं सहज शक्य होतं? कारण की एखाद्या पत्नीवर, मी अगोदरही तुम्हाला हा प्रश्न केलेला आहे की एखाद्या पत्नीवर एखाद्या पतीने काय इतका गंभीर विश्वास ठेवावा, म्हणजे एक बैल खरेदी करताना
ते आता शेटजींना तुम्ही विचारा.
पण तो ट्रस्ट, आता इतकं मोठं आयोजन करताना म्हणजे लाखोचा व्यवहार होता, लाखोचा विषय होता.
हो. आयोजन करताना पण ज्या वेळेला गाड्या कमी नोंद झाल्या मला थोडं टेन्शन आलं.
हम्म.
मला म्हणले 5 नाही तिथं 10 लाख जाऊ दे, पण तुला बीपीच्या गोळ्या चालू करायला लागतील, लय काय टेन्शन घेऊ नकोस, काय असेल ते मी आहे ना, कशाला बेल आहे आपण. 100 जर गाडी आली तर त्याच जोशनं मैदान भरवायचं. मग मला अजून हलकं वाटलं, अजून स्पिरिट आलं, शिवस्वराज्य ग्रुपला स्पिरिट आलं.
हम्म. आता याच्यात तर किती लोक नियोजनात होते?
शिवस्वराज्य ग्रुप एक 10-12 लोकांचा ग्रुप आहे, पण त्यांना बैलगाडी क्षेत्राचं काहीच नॉलेज नाही.
अच्छा,
मी सांगायचं आणि त्यांनी करायचं असं होत होतं.
बर,
मग सगळं मग मी मला बैलगाडीच्या चांगल्या लोकांनी पण मदत केली.
हां. तर काय नेमकं जे बाहेरून गाडा मालक आले होते त्यांच्यासाठी काय सांगाल? कारण की तुमचं आव्हान होतं जास्तीत जास्त प्रमाणात बाहेरचे गाडा मालक या ठिकाणी आले पाहिजे.
नाही, माझ्या शब्दाला त्यांनी मान दिला, त्यामुळे मी खरोखर त्यांचे धन्यवाद आहे.
हां.
आज बुंगा असो, घोटचा सर्जा असो, मुंबईतनं आपल्या बबल्या दादांचा हरणे असो, एवढ्या लांब आली, छत्रपती संभाजीनगरमधनं चिमणे आला, बरेच तिथले नंदी आले.
हम्म, हम्म.
आता जे फेमस नाही ते त्यांची नावं लक्षात राहणार, ते बिबटे आला, बरेच नंदी आले.
बर.
नक्कीच.
म्हणून माझं काय माहेरच असल्या का त्या वडकी, माझ्या माहेरची माणसं आलती, माहेरची बैल आलती, 22-11 पिस्टन आलता.
माहेरच्या लोकांना कुठेतरी अभिमान वाटला असावा आज,
ते आता तुम्ही बापूदादांना विचारा,
कारण गावातली मुलगी ही दुसऱ्याच्या घरी जाती, त्या ठिकाणी काहीतरी घडवती आणि इतकं मोठं उभं करते. हे आयोजन इतकं सोपं नाही.
ते आता तुम्ही बापूदादांना विचारा. पण मला मी म्हणजे ऍक्च्युली बापूदादांना मी लय मानते. माझ्या तेव्हा माझे बंधू आहेत, मला बैलगाडी क्षेत्रात कोणी आधार दिला असेल, कोणी कुणाचं बोट धरून मी चालले असेल तर बापूदादा. मी कधी त्याने एक शब्द सांगावा, मी कधीच त्यांचा शब्द मोडत नाही.
आता हा खेळ संपन्न झाला, चांगल्यारीत्या झाला, कुठलाही गालबोट लागला नाही, याचं श्रेय कोणाला द्याल?
गाडा मालकाने सुद्धा मला साथ दिली म्हणता येईल, जे बी आपल्या पळायला ते त्यांनी साथ दिली. आणि खरोखर देवाची कृपा असेल, कधी कुठला निकाल म्हणजे आटीतटीचा झाला नाही ना, काय झालं नाही, सगळं आम्हालाच निकाली पंचच नव्हते. पण प्रताप तात्यानं ती सुरुवात केली, शेवटी म्हणलं ऑन P3 ला बघून दे निकाल.
हा हा.
आणि परत मग गावातलाच एक मुलगा उभा राहिला, निकाली पंचच कुठं होते होते.
मित्रांनो, एक आवर्जून सांगायला वाटेल की ज्या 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 वेळेस मैदान केलं त्या त्यावेळेस थकवा जाणवतो संध्याकाळी, पण ताईच्या चेहऱ्याकडे बघून कुठलाच थकवा जाणवणार नाही, कारण की दिवसभर उभा आहे, बघतोय मी नेमकं काय आहे, म्हणजे इतका उत्साह.
ऍक्च्युली मी सकाळी 7ला आलेली, मी म्हणत होती शेटजींना एवढ्या लवकर मला कशाला नेताय, आयोजक आहे, चल चल करून सकाळी 7ला शेटजीने आणलंय.
हा हा
सोन्याबाईला बी माहित आहे, 7 वाजल्यापासून मैदानात होती, 7 आणि अजून घरी गेलीच नाही.
हा हा. बर.
एक पैसा नाही तेवढं घरी गेली बक्षिसाचं, ते बी 5 मिनिटासाठी काहीतरी बकासुरीत आलता.
हा हा.
मग तिथनं आली, बकासूरला पूजन केलं आणि परत फायनलला अजून ग्राउंडवर गेली आणि अजून घरी गेली नाही, अजून फ्रेश आहे.
नाही, हा हा बैलगाडा क्षेत्रात जास्त उत्साह आहे तुमचा, मग तो कुठलाही नियोजन असो.
उत्साहाने ऍक्च्युली नाही, सगळ्यांचा रिस्पॉन्स छान भेटला म्हणून आपल्याला तिथे थकान जाणवणं.
नक्कीच नक्कीच. सोनूबाई पण आहे,
सोनूबाई सोनूबाई
बोला,
सोनूबाईची लय साथ होती बरं का,
जवळ धरा माईक थोडासा. सांगा एकदा परिचय द्या तुमचा.
माझा परिचय आता मीच तुम्हाला पहिल्यांदा बघितलं या, त्यामुळं मी बैलगाडी क्षेत्रात एक व्यावसायिक म्हणून सोनू गुरव, गुरव मंडप चोराडे, बॅरिगेटिंग मंडप स्पीकरचे काम करतो.
हां. बर. अच्छा. काय नेमकं आतापर्यंत किती किती ऑर्डर केल्या असतील तुम्ही? आता मंडप करता म्हटल्यावर रोजच त्या क्षेत्रात आहे.
रोज असते.
बैलगाडी क्षेत्र म्हटलं की माझ्याच ध्यानात नसतं की मला कुठल्या मैदानावर जायचं आहे.
हां.
सोन्या मंडप फेमस आहे बैलगाडी क्षेत्रात.
पण काम करत असताना जे एक तर गावकरी, मग त्यात सगळ्यात जास्त पुरुष असतील, पण आज महिला तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगते किंवा
होय. नाही
त्याबद्दल मला
आयोजन नियोजन करायचं.
जेव्हा
सांगायचं, सोनूभाई आजारी होते तरी पण त्यांनी माझ्या मैदानात हजेरी लावली आणि मैदान पार पाडले.
हां.
खरं सांगतो आता, मॅडम सांगितलं परवा दिवशी मी मॅडमला 16 तारखेला मी बोललो की ही तो इथं येणार आहे.
हो.
हम्म.
16 तारखेला मी मैदानावर गेलो, आपलं बापूशेठ आमचे आहेत त्यांचे वासरू राहिलं फायनलला, म्हणून मी मागणं बघायला गेलो.
बर.
तर मला जाताना 105 जातानाच ताप आला.
हम्म.
मग तिकडनं नाही जाताना डायरेक्ट दवाखान्यात स्त्री हॉस्पिटलला करायला ॲडमिट केलो झालो.
हम्म. बर.
मग दुसऱ्या दिवशी सकाळ लगेच डिस्चार्ज घेतला आणि मैदानासाठी लगेच दुपारपर्यंत परत इथं आलो.
हम्म.
मुलं आधी आले, मी मागणं आलो.
हम्म.
डॉक्टरने
तुम्हाला उत्सुकता होती बा ताईने आयोजित केलेलं मैदान आहे.
नाही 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 उस्तुक दुसरं कोण असतं नाही तर पोस्टमॅन म्हणजे माणूस दुसरा
हां हां हां.
जबाबदारी होती.
जबाबदार. तरी माझ्या इथलं लखन म्हणून आहेत आपले बलवडीचे, ज्यांच्यापाशी पहिलं आपण मी स्वतः त्यांच्यापाशी काम केलंय, आपले मित्र.
बर. हम्म हम्म.
मग त्यांना म्हटलं तुम्ही जाऊन पुढं स्टेज वगैरे मारा, मी तोपर्यंत मागणी येतो.
अच्छा. हम्म.
मग त्यांनी आम्ही दोघांनी मिळून सहकार्यानं काम केलं.
बर. काय वाटतं पण एक गाडा मालक महिला ज्यावेळेस समोर येते, आयोजन करते, आणि फक्त आयोजन तिथलंच नाही तर बाहेरून येणाऱ्या गाडा मालकांसाठी देखील. आता हे फार्म हाऊस म्हणजे आता मी ते बरेच व्हिडिओ सकाळी केलेले, अजून बरेच व्हिडिओ त्यात ॲड करणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. इथलं जे मी ताईला अगोदरच विचारलं की बा लग्न घर कसं असतं ना, तसा हा प्रकार घडला. 3 दिवसापासून लोक जेवताय, लोक राहत आहे, हा सगळा प्रकार होतो एक पाहुण्यांसारखा.
लग्न ह्या बैलगाडी क्षेत्रात आपले लय दिवस नाहीत, लय लय 3 वर्ष असेल, पण 3 वर्षात एवढे अनुभव आलेत की 3 वर्षात मला 2च महिला फक्त ह्या बैलगाडी क्षेत्रात बघायला भेटलेत माझ्या डोळ्यानं.
हम्म. बर. हम्म.
एक फक्त म्हणजे जे मैदानावर आली ह्या उर्मिला मॅडम आल्या, आणि दुसरं नाव ऐकलं ते शारदाताईंचं ऐकलं, शारदा पाटील पुणेकरांचं.
बर. बर. हम्म हम्म.
हे 2च नाव मी ऐकले, फक्त सत्यात उतरलं मॅडमचं नाव समोर.
बर. हम्म. बर. आणि लवकर झालं कुठेतरी, म्हणजे सगळं काही फास्ट होत आहे.
होय होय, आणि सक्सेस झालं.
मला तरी वाटतं मी या क्षेत्रात जसं आलो तसं या क्षेत्रात सगळं घडत गेलं.
नाही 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 मॅडमना मी बघितलेलं कधी खरसुंडीच्या फाटीला बहुतेक इथं हॉलच्या तिथून खाली रोड गेला तिथं फाटे आहे,
ताईने अर्जुनचा करार केला.
काय म्हणत
गरुडा काहीतरी तुमचा पळत होता.
हम्म.
काय म्हणत.
गरुडा गटपास झाल्यानंतर मॅडमनी तवा मोरेने पुकारलेलं, तवा कळलं की हे नवीन क्षेत्रात आलेत म्हणून.
हम्म. आहे. हम्म. नक्कीच द्या ताईकडे. धन्यवाद तुमचा. ताई, मी जसं या क्षेत्रात आलो ना तसं तुम्ही प्रसिद्धीत जास्त यायला लागला.
हम्म. चांगली गोष्ट आहे की तुम्ही थांबावं या क्षेत्रात.
<laughs> म्हणजे मलाही त्या गोष्टीचं कुठेतरी कुतूहल वाटतं की आपण या फार्म हाऊसवर अगोदर येऊन गेलो, तो काळ वेगळा होता, त्यावेळी आलो, एक ताईंची मुलाखत झाली.
बरोबर आहे की. बरोबर.
आज आलो तर आज इतकी मोठी जत्रा बघतो इथं.
ही जत्रा बघा 2 मिनिटं. एवढं बरं का भावानो, खरं सांगतो की एवढं आयोजक बनणं सुखाचं काम नाही आणि आयऱ्या गैऱ्याचं नाहीच नाही.
हम्म.
कारण मी प्रत्येक मैदानात सगळ्यात आधी जातो आणि सगळ्यात शेवट मी बाहेर पडतो फाटीवनं.
बरं, बरोबर.
कारण की आयोजकाच्या मागे किती काय असतंय, किती टेन्शन असतंय गाड्या आल्या तर ठीक, नाही आल्या तर आता सोडा मॅडम बक्षीस द्यायचंच होतं, येऊ अगर न येऊ.
मंडपची व्यवस्था म्हटलं. हम्म हम्म. हम्म.
पण काय काय ठिकाणी यात्रा कमी, आता पावसाळी मैदान भरतात, पण थोडी यात्रेचे मैदान असते ते, तिथं गाड्या प्रत्येक दिवशी 2-2 3-3 मैदान असतात, तिथं भरपूर अडचण होती.
हम्म. हम्म.
लाईव्हवाल्यांचा प्रॉब्लेम येतो, मला पण प्रॉब्लेम येतो, समालोचकांचा प्रॉब्लेम, सगळ्यांचा प्रॉब्लेम येतो.
बरोबर.
तेव्हा आयोजकांचा विचार बैल मालकांनी 100% केला पाहिजे.
हम्म.